सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि भगवान महादेव हे तत्व खूप जागृत झालेलं असतं आणि त्यांच्या आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायचे आहेत. तर त्यातलीच एक सेवा म्हणजे गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे, म्हणजे आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. ती का करायची, कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपल्या पत्रिकेतील गुरुग्रह हा कमकुवत असतो, तर याच्याने काय होतं की विवाह न जमणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला खूप परिश्रम करावा लागतं, ती गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही किंवा मुलांची शिक्षणामध्ये प्रगती न होणे, मुलं खूप अभ्यास करतात पण केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, म्हणजे वर्षभर अभ्यास करतात आणि ऐन परीक्षेला गेले तर पेपरमध्ये काय लिहायचं हे त्यांना आठवतच नाही. अशी जर समस्या असेल तर आपण केळीच्या झाडाची अवश्य पूजा करावी आणि केळीच्या झाडाखाली बसून थोडा वेळ अभ्यास करावा. जर अशी कुठल्या मुलांना ही समस्या असेल तर त्या मुलांनी गुरुवारी किंवा ज्या दिवशी त्यांना शक्य होईल त्या दिवशी थोडा वेळ तरी केळीच्या झाडाखाली बसून अवश्य अभ्यास करावा. बघा, के साक्षात केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णू वास करत असतात, त्याच्यामुळे जर आपण केळीच्या झाडाची पूजा केली तर विष्णू तर प्रसन्न होतातच, पण माता लक्ष्मी पण प्रसन्न होत असते. आता अशा या केळीच्या झाडाची पूजा केल्याने काय होतं तर केळीच्या झाडाचा संबंध गुरुग्रहाशी पण आहे, त्याच्यामुळे आपल्या पत्रिकेतील गुरुग्रह हा बळकट होतो. कारण अभ्यासातील समस्या किंवा विवाह न जमणे किंवा नोकरी संबंधीच्या समस्या किंवा आर्थिक समस्या या जर समस्या असतील तर त्या दूर होण्यास मदत होत असते. तर केळीच्या झाडाची पूजा ही आपण गुरुवारी करावी आणि दररोज जर शक्य असेल तर अवश्य करावी, पण दररोज जरी शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाची पूजा करण्यासाठी गुरुवारी आपण उपवास केलाच पाहिजे असं काही नाही आहे. जे उपवास करतात तेही ही पूजा करू शकतात आणि जे उपवास करत नाही त्यांनी पण ही पूजा करायची आहे. तर आपल्याला काही छोट्या नियमांचं पालन करायचं आहे, ते म्हणजे जर आपण गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करतोय तर आपल्याला चुकूनही केळी खायची नाही आहे. म्हणजे या दिवशी जर आपण पूजा करतोय तर आपल्याला या दिवशी केळी खायची नाही आहेत, तर आपल्याला जास्तीत जास्त केळी दान करायचेत. म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये किंवा बघा मंदिराबाहेर लोकं असतात त्या लोकांना सुद्धा तुम्ही केळी देऊ शकता. म्हणजे केळीचं झाड हे अगदी आपल्या दरा दरवाजासमोर नको, म्हणजे तुम्ही जर कुंडीत वगैरे लावलं असेल तर ते अगदी आपल्या दरवाजासमोर असू नये. केळीचं झाड हे आपल्या घराच्या दोन्ही बाजूला किंवा मागच्या बाजूला किंवा टेरेसवर असं ठेवावं, ते अगदी दरवाजासमोर ठेवू नये. आणि केळीच्या झाडाची पूजा स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. पूजा करताना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त संध्याकाळी करताना ती प्रदोष काळामध्ये करायची आहे आणि सूर्यास्ताच्या आधी करायची आहे, कारण आपल्याला केळीच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे तर ते जल हे आपण सूर्यास्ताच्या आधी देत असतो. तर ही एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला गुरुवारी शक्य असेल तर पिवळं वस्त्र घालावं आणि पिवळं नसेल तर कुठलंही दुसरं घालू शकता, फक्त काळ्या कलरचे कपडे आपल्याला घालायचे नाही आहेत, तर पिवळ्या कलरचे साडी ड्रेस आपण घालायचा. आणि केळीच्या झाडाची पूजा करताना आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची आणि असं हळद मिश्रित पाणी आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. नंतर आपण तिथे दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, केळीच्या झाडाला नमस्कार करायचा आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे. आणि जर आपल्याकडं गाईचं दूध असेल, शुद्ध गाईचं दूध, तर तेही आपल्याला थोडंसं केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि नंतर आपल्याला थोडासा गूळ आणि हरभरा डाळ म्हणजे चण्याची डाळ आणि गूळ हे आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचे. हे प्रत्येक गुरुवारी करायचे. आता याच्यामधल्या सगळ्याच वस्तू हव्या असं नाही आहे, याच्यातल्या ज्या वस्तू तुमच्याकडे असतील त्या तुम्ही अर्पण करू शकता. आणि याच्यातलं काही नसेल तरी फक्त पाणीही अर्पण करून तुम्ही दिवा लावू शकता. पण जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही घेऊन जावं आणि असं हे केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला केळीच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालायचेत आणि प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम ब्रह्म बृहस्पतये नम, ओम ब्रह्म बृहस्पतये नम, ओम ब्रह्म बृहस्पतये नम हा मी मंत्र स्क्रीनवर दिलाय. तर हा सा हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला केळीच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालायचेत. नंतर केळीच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. दिवा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा लावू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेलाही पूजा करू शकता किंवा दोन्हीपैकी ज्या वेळेला तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही पूजा करा. तर हे केल्याने काय होतं, आपल्या पत्रिकेमध्ये जो गुरुग्रह आहे तो बळकट होतो. आणि जे बरेच वेळेला आपण मेहनत खूप करतो पण त्या मेहनतीला फळ तसं मिळत नाही. असं जर ज्यांच्या बाबतीत होतं त्यांनी आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करायची आहे, तुम्ही करू शकता. आणि दररोज जरी शक्य नसेल तर गुरुवारी आपल्याला आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, जर मुलं वाईट मार्गावर असतील किंवा मुलांच्या बाबतीतल्या कुठल्या समस्या असतील किंवा विवाहासंबंधीच्या समस्या असतील तर आपण आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करावी. बऱ्याच मुलांचं असं होतं की मुलं अभ्यास करतात पण वर्षभर अभ्यास करतात आणि परीक्षेला गेल्यावर त्यांना पेपरमध्ये लिहायला काहीच आठवत नाही. जर अशी कोणाची समस्या असेल तर त्याने प्रत्येक गुरुवारी किंवा ज्या दिवशी मुलांना शक्य होईल त्या दिवशी आपण केळीच्या झाडाखाली जाऊन थोडा वेळ अभ्यास करावा. ज्या दिवशी जेवढा आपल्याला जेवढा वेळ बसणं शक्य होईल तेवढा वेळ बसून आपण केळीच्या झाडाखाली अभ्यास करावा. तर याच्याने आपण जो पण अभ्यास करतो तो आपल्या लक्षात राहण्यास मदत होते. तर हा उपाय सलग एकवीस दिवस किंवा आठवड्यातले दोन दिवस तीन दिवस असं जाऊन आपण करावा. जेवढा तुम्हाला जास्त जास्तीत जास्त वेळ तिथे जाऊन बसून करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करावा. या अशा प्रकारे आपल्याला ही केळीच्या झाडाची छोटीशी सेवा करायची आहे. आशा करते मी माहिती समजली असेल. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, झालेली सेवा मी भगवान विष्णूंच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.